कोंडवा पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहितेचे कलम चौसष्ट सत्याहत्तर प्रमाणे एफ आय आर नोंदवण्यात आलेली आहे यामध्ये या काल सायंकाळी साडेसातच्या सुमारास कोंडव्यातील एका सोसायटीमध्ये निर्भया राहतात त्या ठिकाणी एक डिलिव्हरी बॉय येऊन आपलं बँकेचं एनव्हॉलप आलेलं आहे कृपया आपण हे रिसीव्ह करा असं त्यांना बोलले आणि माझ्याकडं रिसीट घेण्यासाठी पेन नाही असे म्हटले त्यावरून निर्भया ह्या घरामध्ये पेन घ्यायला गेले असता त्यांनी लागलीच फ्लॅटचा दरवाजा बंद करून अत्याचार केल्याची घटना समोर आलेली आहे सर तो घरात घुसला त्याने तिच्या तोंडावर स्प्रे मारला अशी देखील माहिती आहे याबाबत आम्ही घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केलेला आहे घटनास्थळावरती आयकार फॉरेन्सिक एक्सपर्ट्स बोलवण्यात आले होते त्यांना बेशुद्ध करण्यासाठी स्प्रे किंवा इतर कुठलं काय वापर झाला याबाबत विश्लेषणांथे आपल्याला ठोस माहिती मिळेल सर आरोपीने तिच्याच मोबाईलमध्ये स्वतःचा सेल्फी काढला आणि काही मेसेजही दिला असं देखील समोर आले आम्ही निर्भयांच्या मोबाईलची पाहणी केली असता त्यामध्ये एक फोटो आढळून आलेला आहे आणि त्यावरती मेसेजही मिळालेला आहे त्या अनुषंगानं आम्ही तांत्रिक विश्लेषण शेषणाच्याद्वारे अधिक तपास करत आहोत आरोपीच्या मोबाईलमध्ये पीडितच्या मोबाईलमध्ये फोटो आहे तर त्याची ओळख पटली का तो नेमका कोण आहे कुठल्या कंपनीचा आहे त्याचं नाव वगैरे समोर आले आतापर्यंत त्या अनुषंगानं गुन्हे शाखेची आणि आमची परिमंडळाची जवळपास दहा पदके आरोपीच्या मागावरती आहेत लवकरच आम्ही आरोपीला अटक करण्यामध्ये यशस्वी होऊ होतो घराचा दरवाजा बंद असतानाही आरोपी घरात कसा शिवला असं त्याने काही बहाण केला होता का नेमकं काय फ्लॅटचा बिल वाजून त्यानं आपलं येणवलं आलेलं आहे आणि मला याची पोच द्या मी पेन विसरलेलो आहे असा बहाणा करून घरामध्ये प्रवेश केला आहे त्या का काही खोटा बहाणा होता याबाबत आम्ही अधिक तपास करत आहोत